पुण्यात समर्थ क्रॉप केअर कंपनीकडे गुंतवणूक केलेले पैसे हे अडकल्यानं गुंतवणूकदार हे हवालदिल झालेत. प्रति महिना 10% व्याजाच्या आमिषानं अनेक गुंतवणूकदारांनी यात पैसे गुंतवले खरे, पण समर्थ क्रॉप कंपनी आर्थिक अडचणीत आल्यानं गुंतवणूकदारांचे पैसेही थकलेत. कंपनीनं हडपसरमधील कार्यालय बंद केल्यानं गुंतवणूकदार अडचणीत आलेत, पण पैसे परत मिळतील या आशेवर ते आहेत आणि याबाबत पोलिसांकडे तक्रार दाखल झाली नसल्यानं पोलिसांनीही या प्रकरणाची अद्याप दखल घेतलेली नाही आहे. तर दुसरीकडे पैसे परत करू असा दावा समर्थ क्रॉप केअरचे संचालक प्रशांत गवळी यांनी एका व्हिडिओद्वारे केला आहे.
पुण्यातल्या हडपसर परिसरामध्ये समर्थ कॉर्प कंपनीने ज्यादा गुंतवणुकीचा आमिष दाखवून आणि गुंतवणुकीवर 10% परतावा देणार असल्याचं सांगून नागरिकांचे पैसे जे आहेत ते रखडले आहेत आणि त्यामुळे नागरिकांमध्ये मोठी फसवणूक झाल्याची भावना आहे. हे समर्थ कॉर्पचं हे सगळं ऑफिस आहे, जे ऑफिस आलिशान आहे, अतिशय चांगल्या प्रोफेशनल बिल्डिंगमध्ये हे ऑफिस आपल्याला पाहायला मिळतंय. आणि समर्थ क्रॉपचा जो एक गुंतवणूकदार आहे राहुल पाटील यांनी हे सगळी नोटीस जी आहे ती समर्थ क्रॉपला लावलेली आहे. समर्थ क्रॉपचे जे गवळी म्हणून प्रोप्रायटर आहेत प्रशांत गवळी, ते सोशल माध्यमाच्या तून जे आहेत ते हे सगळे पैसे परत करण्याचं सांगतायत. मात्र त्यांचं जे कार्यालय होतं ते कार्यालय आता बंद आहे आणि त्या कार्यालयावरतीच ही नोटीस लावलेली आहे की प्रशांत आशा अनिल गवळी सर सहसंचालक यांचं सुद्धा ह्याच्यात नाव आहे आणि माझ्या जीवाला जर काही बरं वाईट झालं तर याला जबाबदार तुम्ही असाल, अशा प्रकारची ही सगळी नोटीस आहे. दोनच दिवसापूर्वी याच समर्थ कॉर्प कार्यालयावरती काही तोडफोड झाल्याची माहिती आहे. गुंतवणूकदारांनी ही सगळी तोडफोड केलेली होती. मात्र प्रशांत गवळी जे आहेत ते सातत्याने सोशल मीडियामधून आपली भूमिका मांडताना सांगतायत की मी पैसे देणार आहे, हळूहळू देणार आहे, मी व्यावसायिक आहे. मात्र आता जर हे कार्यालय गेले 6 महिने दिवाळीपासून बंद आहे, त्यामुळे गुंतवणूकदाराचे पैसे रखडलेत का त्यांना खरंच फसवलं गेलंय हा खरा प्रश्न आहे. आणि आता यातून गुंतवणूकदारांना परतावा मिळावा ही अपेक्षा आहे. मात्र तक्रारदारानेच इथे नोटीस लावलेली आहे. या संदर्भात पोलिसात कुठलीही तक्रार नसल्याने कुठलीही कारवाई झाली नाही. आता पुणे पोलीस सुमोटो काही दाखल करतात का ते पाहणं महत्त्वाचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकरसह बालाजी पोद्दार, Pudhari News, Pune.